नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण आजनी येथील बुद्धभूमी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी मौजे आजनी खुर्द येथे उद्या दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वैशाली बुद्ध विहार या बुद्ध विहाराचा भूमिपूजन सोहळा आणि कशा पद्धतीने जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आपण पाहूया. या ठिकाणी वेगवेगळा सभामंडप या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. हा जो सभामंडप आपण पाहता या ठिकाणी भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणाहून या बुद्धभूमीकडे रस्ता येतो त्या ठिकाणी साईडने या ठिकाणी पंचशील ध्वज लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर भव्य दिव्य असा सभामंडप या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि या सभामंडपामध्ये जास्तीत जास्त बौद्ध उपासक उपासिका यांची बसण्याची व्यवस्था, आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा जर आपण पाहत असाल तर सकाळी आठ वाजता पूज्य भंतेजींचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि तिथून दिवसभर असा भरगच्च असा कार्यक्रम या ठिकाणी वैशाली बौद्ध विहार ट्रस्टच्या माध्यमातून उद्या सम्राट अशोक विजयादशमीच्या दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी वैशाली बौद्ध विहाराचा भूमिपूजन सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होणार आहे. कॅमेरामॅन मारुतीसोबत धर्मपाल सर्वदे, ahmadpur, Latur.